निर्धन करणं देवाच्या हातामध्ये आहे आणि धुळीतनं काढून राजगादीवरती बसवणं पण देवाच्या हातामध्ये.
Hallelujah.
आता जर दाविदानं ठरवलं असतं, असा आणि तसा मी मठ्ठच मुलगा आहे, माझं डोकं शाळेमध्ये चालतच नाहीये, या जगात मला दुसरं काही काम येतच नाहीये, मग आपले मी मेंढरच चारत बसलेला बरं आहे. आणि मग इशयाच्या घरामध्ये श-, आ, श-, शमूएल त्या ठिकाणामध्ये आल्यावर त्याला निरोप मिळाल्यावरती आणि दाविदानं म्हटलं पाहिजे होतं, नाहीतरी आता एवढे माझे मोठे मोठे उंच देखणे भाऊ, ज्यांची शरीरयष्टी चांगली, ज्यांचं रूप सुंदर आहे, आणि त्याला नापसंत केल्यावर आता मला कशाला त्यांनी बोलवलेलं आहे. आणि मग त्यानं शर्यतीतनं माघार घेतली असती, पण त्याला ठाऊक आहे सगळे धावत आहेत, सात जण धावत आहेत, मला पण धावायचं.
Amen.
कान देऊ नाही का, त्यानं आपल्या कुवतीकडे पाहिलं नाही.
Amen.
जर तुम्ही कुवतीकडे पाहाल तर तुम्ही निराश व्हाल, पण ज्या निर्मात्यानं तुम्हाला घडवलं पाठवलं त्याच्या ताकदीकडे पा-, आणि पाहाल तर शास्त्र सांगतं त्यानं मला घोड्याचं बळ माझ्या पायामध्ये दिलं.
Yes, Lord.